नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे पर्यटकांवर झालेल्या भ्याड आणि अमानुष दहशतवादी हल्ल्यात निष्पाप जीव गमावलेल्या सर्व नागरिकांना आपली बातमीच्या माध्यमातून भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांच्या कुटुंबियाच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध करून इशारा दिला आहे. मोदीजी म्हणाले, जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा मी तीव्र निषेध करतो. ज्यांनी आपल्या प्रियजनांना गमावले आहे त्यांच्याबद्दल मी संवेदना व्यक्त करतो. जखमी लवकरात लवकर बरे व्हावेत अशी मी प्रार्थना करतो. बाधितांना सर्वतोपरी मदत केली जात आहे. या घृणास्पद कृतीमागील दहशतवाद्यांना शिक्षा होईल, त्यांना सोडले जाणार नाही. त्यांच्या दुष्ट अजेंडा कधीही यशस्वी होणार नाही. दहशतवाद विरुद्ध लढण्याचा आमचा निर्धार अढळ आहे आणि तो आणखीन मजबूत होईल. जम्मू काश्मीरच्या पहलगाम दहशतवादी हल्ल्यात मृतकांना माननीय गृह आणि सहकार मंत्री अमितभाई शहा यांनी श्रद्धांजली वाहिली आणि पीडित परिवारांशी संवाद साधला. जम्मू आणि काश्मीरमधील या हल्ल्याचा मी तीव्र निषेध करतो. मी स्वतः तिथल्या स्थानिक प्रशासनाच्या संपर्कात आहे आणि या हल्ल्यात जीव गमावलेल्या आणि जखमी झालेल्यांना शक्य ती सर्व मदत करण्यासाठी महाराष्ट्रातून प्रयत्न सुरू आहे. माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी माध्यमांना दिली माहिती.
और नाम पूछकर मारना, ये अपने आप में बहुत ही गलत इस प्रकार का काम हुआ है। और एक प्रकार से जो जम्मू कश्मीर की विकास यात्रा है, उस विकास यात्रा को रोकने का प्रयास ये किया गया है। लेकिन हम बताना चाहते हैं, न जम्मू कश्मीर रुकेगा न भारत रुकेगा। ऐसी शक्तियों को कुचलना ये भारत जानता है। देश के प्रधानमंत्री, उन्होंने इसका कॉग्निजेंस लिया है। हमारे गृह मंत्री जी वहां पर पहुंच रहे हैं और इनके खिलाफ बहुत कड़ी कार्रवाई होगी, ये मुझे विश्वास है। मैं स्वयं वहां के प्रशासन के साथ संपर्क में हूँ।
जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे पर्यटकांवर झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यात महाराष्ट्रातील सहा पर्यटकांचे दुर्दैवाने मृत्यू झाले आहे. तसेच स्थानिक प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार बहुतांश पर्यटक जखमी आहेत. या संतापजनक घटनेत मृत्युमुखी पावलेल्या नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली, त्यांच्या कुटुंबियाच्या दुःखात सहभागी आहे. माननीय महसूल मंत्री आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी संवेदना व्यक्त केली. दहशतवादी हल्ल्यानंतर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी सौदी अरेबियाचा दौरा अर्धवटच आटपून मायदेशी परतले आणि परिस्थितीचा आढावा घेतला आहे. आता महाराष्ट्र भाजपा दीड कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचे सदस्य व्हायचे आहे का? तर तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.